काशी पाणीपूजन सोहळा उत्साहात. कवठे एकंदच्या शिवभक्त बाळासाहेब पाटील यांचा उपक्रम मान्यवरांनी केले कौतुक. कवठे एकंद तालुका तासगाव येथील शिवभक्त बाळासाहेब भीमराव पाटील यांनी दुचाकीवरून अयोध्या, काशी, वाराणसी अशी तीर्थक्षेत्र यात्रा पूर्ण केली. त्याबद्दल श्रावणी प्रारंभी काशीचे पाणीपूजन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. लहानापासूनच शिवभक्त आणि हनुमान भक्त असणारे बाळासाहेब पाटील यांनी भक्ती आणि श्रद्धेपोटी दुचाकीवरून अयोध्या, वाराणसी, काशी अशा तीर्थक्षेत्राला भेट देऊन दर्शन घेतले. शिवभक्त असणाऱ्या पाटील यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अयोध्या वारीसाठी कवठे एकंद येथून प्रस्थान केले होते. रामनवमी जन्मोत्सवाला उपस्थित राहून त्यांनी आपला निश्चय पूर्ण केला. काशी अयोध्या तीर्थक्षेत्रांच्या वारीनिमित्ताने श्रावण महिन्यात त्यांनी काशी पाणी पूजन सोहळा आयोजित करून मित्रपरिवार यांना महाप्रसादाचे आयोजन केले. त्यांच्या तीर्थयात्रेच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठे एकंद.
तारखेला पाडव्याच्या मुहूर्तावर अयोध्याला गेलो. चौदा तारखेला तिथं पोचलो. सतरा तारखेला रामनवमी करून येताना मथुरा, काशी, महाकाल हे करून मी बावीस दिवसात माघारी रिटर्न आलो आणि आज त्याचं पाणीपूजन ही केले.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.